नमस्कार मित्रांनो, BA भाग 3च्या मराठी साहित्य या विषयासाठी प्राध्यापक कुमुद पावडे यांचं जे अंतस्फोट आत्मकथन अभ्यासक्रमाला लागलेलं आहे त्या संदर्भात आपण पाहतो आहे. या अंतस्फोटमधील पहिलंच प्रकरण आहे आणि सावित्री व्रताची अशा रीतीने सांगता झाली. पहिल्याच प्रकरणामध्ये ते सावित्री व्रत काय आहे आणि एकूणच त्यांच्या आयुष्यामध्ये सावित्री व्रताची एक घटना कशी घडली, एकूणच कुमुद पावडे या परिवर्तनवादी लेखिका आहे. स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचार त्यांच्याबद्दल त्या एल्गार पुकारतात, विद्रोह पुकारतात, संघर्ष करतात. त्या अखिल भारतीय दलित महासंघाच्या स्त्री दलित महासंघाच्या त्या अध्यक्ष संस्थापक राहिलेले आहेत. त्या एकूणच त्यांना या स्त्रियांवर, कारण दलित स्त्रियांचं दुःख हे दुहेरी आहे. एक तर या समाज व्यवस्थेमधली ती स्त्री आहे ज्या स्त्रीला या पुरुषप्रधान व्यवस्थेने नेहमीच प्रताडित ठेवलेलं आहे, दूर ठेवलेलं आहे, पायातील वाहन पायातच बरी या भूमिकेने वागवलेलं आहे. म्हणून ते स्त्री असण्याचे एक दुःख आहे. दुसरं असं की ती शूद्रांची स्त्री आहे, शूद्र स्त्री आहे, अस्पृश्य स्त्री आहे, दलित स्त्री आहे, म्हणून तिचं एक दुहेरी दुःख, दोन दुःख घेऊन ही स्त्री जगते आहे. पण तरीही परंपरेच्या त्या संस्कृतीच्या त्या दबावाखाली त्याच्यावर एवढे प्रचंड संस्कार झालेले आहे की चुकीचे जरी आहे तरी ती सोडायला तयार नाही. सोडणार नाही तर परिवर्तन होणार कसं, माणूस विकास पावणार कसा, ही कळकळ, ही तळमळ कुमुद पावडेंना आहे. आणि म्हणून या तळमळीतून त्यांनी एक प्रसंग सांगितलेला आहे, घरचाच आहे पण सर्वांना लागू होणार आहे, सर्व समाजातील स्त्रियांना लागू होणार आहे. या वडसावित्रीची पूजा करणाऱ्या स्त्रियांवरची झापडं उघडे करणार आहे, काढणार आहे. पहा कुमुद पावडेंचं पटते काय तर. कुमुद पावडे लहानपणी खरं म्हणजे त्यांचं घर अत्यंत धार्मिक होतं. त्या खरं म्हणजे त्या त्यांच्या घरात राहण्यापेक्षा ते आजोळलाच अधिक राहिलेले आहे. कुमुद पावडेंचं आजोळ हे फार श्रीमंत होतं, म्हणजे बऱ्यापैकी होतं. ते आजोळलाच जास्त राहिलेले आहे. आजोळचं घर तरी कसं होतं तर दोन मजली घर होतं. खरं म्हणजे वरच्या मजल्यावर निव्वळ धार्मिक विधीत चालायचे. तो 1908 1956च्या दरम्यानचा काळ होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अजूनही धर्मांतर केलेलं नव्हतं, हिंदू धर्मामध्येच असलेला तो काळ होता. जरी कुमुद पावडेंचे आजोळ हे दलित असले तरीही ते हिंदू धर्माचाच एक भाग होते. आणि म्हणून मग घरामध्ये भागवत पुराण, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, गणेश पुराण असे अनेक पुराणं, अनेक धार्मिक ग्रंथांचं नित्यनेमाने पठण व्हायचं.
कुमुद पावडेंची मोठी आजी, आता इथे मोठी आजी आणि लहान आजी आलेली आहे. त्या सांगतात की माझ्या आजोबाला दोन पत्न्या होत्या. त्यापैकी मोठी आजी अशा पद्धतीने ते कुराण सांगायची की एखादी विद्वान संस्कृतची विद्वान पंडित सुद्धा तिच्यासमोर थिटी पडावी अशा पद्धतीनं. त्यांना कौतुक वाटतं की दलित स्त्रियांमध्ये एवढं ज्ञान, एवढं पांडित्य आलं कुठून? तर होतं, प्रतिभा होती, पण ती व्यक्त करता आली नाही कधी. म्हणून अशा प्रतिभावान व्यक्ती सुद्धा दलित समाजामध्ये होत्या असं त्यांचं मत आहे. मित्रांनो, हे अशा पद्धतीनं होतं. आणि मग यामध्ये कुमुद पावडेंकडे पुढे जाऊन त्यांचे पतीची मावशी आलेली आहे, मायाबाई. आता ही मावशी कोण आहे? तर मायाबाईचे आई वडील तिच्या लहानपणीच मरण पावले आणि म्हणून मग तिचं नंतर लग्न झालंय आणि लग्नानंतर नवरा फारसा काही चांगला भेटलेला नाही. तो काळ होता, धार्मिक काळ होता. त्या धार्मिक काळामध्ये काय केलं की मायाबाईला दोन मुलं झाले पण ती जगली नाही, मरण पावली. तिसरं मूल व्हायला तयार नव्हतं आणि म्हणून ही बाई आता वांझ ठरली. वांझ बाईला कुठेही मान्यता नसते, तेव्हा तो धार्मिक काळ होता. आणि म्हणून मग या मायाबाईच्या नवऱ्याने परस्परच आपला पाट लावला आणि तिथून निरोप पाठवला की मी पाटाची ती पत्नी आणतो आहे आणि सोबत माणसं आणतो आहे, जेवणाची व्यवस्था कर. किती बेकार चित्र. एका पत्नीला काही न विचारता तिची सवत आणावी आणि सवत आणतो आहे, तिच्यासोबत पाहुणे येणार आहे, तिच्या जेवणाची व्यवस्था कर. म्हणजे स्त्रीचं माणूस म्हणून कुठेही माणूस पण सिद्ध होत नाही. ती एक फुकटामध्ये काम करणारी स्त्री आहे, हक्काची काम करणारी मोलकरीण आहे. याच्यापेक्षा जास्त स्थान स्त्रियांचं नव्हतं असा तो काळ आपल्याला या निमित्तानं दिसतो आहे. जेव्हा ही कथा मायाबाई कुमुद पावडेंना सांगतात तेव्हा कुमुद पावडेंचं डोकं भडकतं. का भडकतं? अंतस्फोट होतो. का होतो? तर कुमुद पावडे या आधुनिक स्त्री आहे. माणसांचं माणूसपण जपणाऱ्या त्या आहेत. माणसाला आभाळभर त्याची अस्मिता व्हावी यासाठी संघर्ष करणारे आहे, झगडणारे आहे. त्या म्हणतात की असं कसं पत्नी सवत आणायची आहे तर जुन्या पत्नीला विचारू पण नाही. मायाबाई हताश होऊन निराश होऊन म्हणतात आणि परंपरेचे ते परंपरागत रडगाणे सांगतात की नाही, आम्हा स्त्रियांना या समाजामध्ये काहीच महत्व नाही. पायातील खेटर ज्या पद्धतीने असतं, पायातील वाहन ज्या पद्धतीने असतं, तेवढीच आमची किंमत आहे, त्याच्यापेक्षा नाही. स्त्रिया या समाजामध्ये किती हताश आहे हे या ठिकाणी कुमुद पावडेंच्या लक्षात येतं. आणि मग एक दिवस मायाबाई वटसावित्रीचं पूजन करतात.
वटसावित्रीचं पूजन का केलं जातं? तर आपल्या परंपरेमध्ये एक सावित्री म्हणून पात्र आहे, सती सावित्री अशा पद्धतीचं. आता सावित्रीचा पती मरण पावला आणि तो मरण पावल्यामुळे सावित्री त्या पतीवर प्रचंड प्रेम करायची. यमाने त्याचे प्राण तो स्वर्गामध्ये घेऊन जात होता. अशा वेळेस सावित्री त्याच्या मागे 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 त्या यमाच्या मागे मागे गेली आणि आपल्या पतीचे प्राण तिने परत आणले. तिच्या प्राणासाठी सावित्रीने तपश्चर्या केली, त्याग केली, प्रचंड संघर्ष केला आणि आपल्या पतीचे प्राण आणले. आणि म्हणून मग तेव्हापासून हे व्रत स्त्रियांनी सुद्धा करावं आणि आपल्या पतीवर अशा पद्धतीने प्रेम करावं. हाच पती एकच जन्म नव्हे, दोनच जन्म नव्हे, तर सात जन्म, सातही जन्म नव्हे तर जन्म जन्म का साथ है, अशा पद्धतीने जन्माजन्माचा हाच पती मिळावा यासाठी तिने आराधना करावी, पूजा अर्चा करावी, असा त्यामागचा अर्थ होता. मायाबाईला जिवंत असतानाच त्या पतीने दुसरी सवत आणली होती. दुसरी सवत आणताना मायाबाईला कोणत्याही चकार एका शब्दाने विचारलेलं नव्हतं आणि शेवटी एवढा त्रास दिला की त्या सवतीचे पातळ सवतीच्या साड्या जे जर्जर झालेल्या आहे त्या साड्या मायाबाईला नेसावं लागत होतं. मायाबाईला त्या घरामध्ये दुय्यम स्थान होतं. निव्वळ रांधा वाढा आणि उष्टी काढा याच्या पलीकडं, खेटराच्या पलीकडं मायाबाईला कोणतंही स्थान नव्हतं. कंटाळली बिचारी आणि शेवटी मग आई वडील तर मरण पावलेच होते, ती काकाच्या आसऱ्याने आली. काकाने सुद्धा आई वडिलांची जमीन केव्हाच हडप केली होती, पण कोणतरी आधाराला असावं म्हणून काकाच्या ती सावलीत राहिली. पुढे जाऊन मग कुमुद पावडेंकडे आली. असं उदासपणं, असं फिरस्तीचं, असं भिकारपणाचं जीवन नवरा जिवंत असताना सुद्धा मायाबाईला भोगावं लागलं आणि तीच मायाबाई पुन्हा तोच नवरा सात जन्म मिळावा म्हणून व्रत करायला लागली. किती विसंगती मित्रांनो, आपण प्रचंड विसंगतीमध्ये जगतो आहे. नारायण सुर्वे एका ठिकाणी असं म्हणतात की परमेश्वर सानिध्य साधू पाहणारी ही माझी संस्कृती, आपणच आपली टवाळी करू नये तर काय करावे. एकीकडे परमेश्वराला, त्या नवऱ्याला देव मानणारी ही संस्कृती, पण त्याच देव मानणाऱ्या त्या माणसाने त्या स्त्रीला, त्या पत्नीला, त्या अर्धांगिनीला, त्या सहचारिणीला प्रताडित करावं, वाऱ्यावर सोडून द्यावं, मरणासाठी सोडून द्यावं, किती विरोधाभास.
कुमुद पावडेंचं डोकं भडकतं, चिडचिड होते. त्या या विरुद्ध एल्गार पुकारायला तयार होतात. आणि मग म्हणून त्यांच्या मनात येतं की काय हा मूर्खपणा, की एखाद्या नवऱ्याने जिवंतपणी पतीला मरणासाठी वाऱ्यावर सोडून द्यावं, तरीही त्या पतीने, त्या पत्नीने त्याच्यासाठी 7 जन्माचं व्रत करावं. त्या सांगतात, त्या मायाबाईला सांगतात की हे कसं काय, तुम्ही तुमच्या नवऱ्याने तुम्हाला सोडलेलं आहे, मारलेलं आहे, झोडलेलं आहे, टाकून दिलेलं आहे, तरीही तुम्ही त्याच्यासाठी व्रत करता. मायाबाई ही अंधश्रद्धा, अशिक्षित, अज्ञानी आणि परंपरेचा युगानुयुगाचा तिच्यावर असलेला तो पगडा, त्यामुळे ती म्हणतात की नाही, ते करावंच लागतं. ती म्हणतात की असं कसं शक्य आहे, हे तर काहीच नाही. पण ज्यांचा पती मरण पावलेला आहे त्यासुद्धा हाच पती युगानुयुगे मिळावा यासाठी वटसावित्रीचं व्रत करतात. ज्या पतीने दुसरी पत्नी केलेली आहे तीही बाई, पहिली बाई, हाच पती पुन्हा पुन्हा मिळावा यासाठी वटसावित्रीचं पूजन करते आहे. ज्या पत्नीचा पती मरण पावलेला आहे ती सुद्धा बाई हाच पती पुन्हा पुन्हा मिळावा यासाठी वटसावित्रीचं पूजन करते आहे. जी पत्नी आयुष्यभर पतीच्या दबावामध्ये राहते आणि खेटरापेक्षा तिचं स्थान जास्त त्या घरामध्ये राहत नाही, तीही सुद्धा बाई हाच पती मला पुन्हा पुन्हा मिळावा यासाठी आराधना करते आहे. खरं म्हणजे हे सगळं चुकीचं आहे असं कुमुद पावडेंना वाटतं आणि कुमुद पावडे त्या सांगतात, त्या म्हणतात की कदाचित एक मान्यही करू आपण की सावित्रीचा जो पती होता तो कदाचित तिच्यावर प्रचंड प्रेम करत असेल आणि म्हणून मग तो प्रचंड प्रेम करत असल्यामुळे सावित्रीने तो मरण पावल्यानंतर पुन्हा हाच पती मिळावा यासाठी व्रत केलेलं आहे, ते बरंही असेल. पुढे जाऊन गाडगे महाराज असं म्हणतात की पतीला तुम्ही देव माना. गाडगे बाबांचं किंवा कोणाचंही काही जात नाही. ते म्हणतात की पती परमेश्वर ना, पतीला तुम्ही देव मानता ना, तर पतीला देव माना, पण त्या पतीने देवासारखं वागलं पाहिजे. जर तो देवासारखा वागत नसेल तर चुलीतील जळतं लाकूड घेऊन त्याच्या पाठीमागे लागा. मित्रांनो, कुमुद पावडेंचाही हाच प्रश्न आहे की सावित्रीचा पती तिच्यावर प्रचंड प्रेम करत असेल, त्यामुळे प्रेम करणाऱ्या माणसाची कोणीही मागणी करतोच. एक जन्म नव्हे तर 7 जन्म, 7 जन्म नव्हे तर 1000 जन्म त्याची मागणी करावी, कारण तो प्रेम करतो आहे. सावित्रीला माणूस म्हणून जपतो आहे, अर्धांगिनी म्हणून तिला सहचारी म्हणून तिला आपल्या सोबत ठेवतो आहे.
म्हणून कदाचित तिने त्याचे प्राण वापस आणले असेल, वटसावित्रीची पूजा केली असेल. पण हा पती तसा नाही ना. एक स्त्री जिवंत असताना, एक पत्नी जिवंत असताना दुसरी पत्नी करतो, तिसरी पत्नी करतो, चौथी पत्नी करतो आणि पहिल्या पत्नीचं काय होतं तर वाऱ्यावर सोडून दिला जातो. तरीही तिने त्याचीच पूजा अर्चा करावी हे प्रचंड चुकीचं आहे. जेव्हा हे सांगतात तेव्हा मायाबाईला पटतं, मायाबाईला हे सगळं चुकीचं आहे हे पटतं. आणि असेच काही दिवस जातात आणि मग वटसावित्रीचे काही लोक, काही स्त्रिया पूजन करताना दिसतात. तेव्हा कुमुद पावडेंना वाटते, अरे आज वटसावित्री वाटते, आणि म्हणून मग ते घरी पाहतात आणि मग मायाबाईने सुद्धा व्रत केलं असेल, कारण ती कित्येक दिवसापासून व्रत करते आहे आपल्या पतीसाठी, हाच पती पुन्हा पुन्हा मिळावा यासाठी व्रत केलं असेल आणि म्हणून ते पाहतात तर मायाबाई जेवण करत होत्या. त्यांना प्रश्न पडला की मायाबाई तर व्रत करत होत्या, आता जेवण कसं काय करते, त्या उपवास करत होत्या, जेवण कसं काय करते आहे? आणि ते म्हणतात की मायाबाई आज माहित नाही तुम्हाला की आज वटसावित्रीचं पूजन आहे म्हणून, उपवास आहे म्हणून? मायाबाई म्हणतात की माहित आहे, पण मी सोडली वटसावित्री करणं, वटसावित्रीचं पूजन करणं मी सोडलं आणि तोच वाईट नवरा पुन्हा सात जन्म मला मिळावा ही अपेक्षा धरणं सोडलं. आनंद झाला कुमुद पावडेंना, प्रचंड आनंद झाला की आपल्या एका मतामुळे, आपल्या एका विचारामुळे कोणत्या तरी युगाने युगापासून संस्कार झालेल्या आणि तो संस्कार घट्ट पक्क झालेल्या स्त्रियांचा आपण मतपरिवर्तन करू शकलो. मित्रांनो, मतपरिवर्तनाची ही लहानशी ठिणगी आभाळभर होणार ही आशा घेऊन कुमुद पावडे लिहिते आहे, अंतस्फोट करते आहे. धन्यवाद.